Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. हिंदू समाजाच्या विवाहित महिलेला प्रेमाच्या जाळ्यात ओढणाऱ्या 50 वर्षे एका समाजाच्या प्राध्यापकावर गुन्हा दाखल केला. यावेळी संतप्त जमावाने रास्ता रोको करून संताप व्यक्त केला. मूळची जळगाव जिल्ह्यातील व सध्या राजगड येथे रहिवासी असलेली विवाहित महिला ही अकोले शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेते. ऑनलाईन मोबाईलद्वारे लेक्चर दरम्यान सदर महाविद्यालयातील एका समाजाच्या प्राध्यापकानं सदर हिंदू धर्माच्या सदर विवाहित विद्यार्थिनीस प्रेमाच्या जाळ्यात ओढून वारंवार मेसेज, व्हिडिओ कॉल केले. तसेच याचा जाब विचारल्यानं सदर प्राध्यापकानं विवाहितेच्या पतीस मारहाण केली. या घटनेची माहिती समजताच हिंदू समाज रस्त्यावर उतरला. अकोले पोलीस ठाण्यात या प्रकरणी प्राध्यापकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे अकोले येथील हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक होऊन आंदोलन हाती घेऊन शहरात कडकडीत बंदही पाळला. वाकड्या नजरेने पाहिलं तर बंदोबस्त करू असा इशारा यावेळी तरुणांनी देत जय श्रीराम नामाचा जयघोष केलाय.
जे शिक्षक आहेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला जमा केलेलं आहे. त्यांच्यावर आपण योग्य ते प्रतिबंधक कारवाई करत आहोत. परत आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत आणि त्यांना आपण ताब्यात घेतलं आहे. तरी सर्व जनतेने संयमाने बाळगावे. प्रशासन कोणालाही पाठीशी घालणार नाही. आम्ही योग्य तीच कारवाई करू आणि कोणावर अन्याय होऊ देणार नाही. त्यानुसार आम्ही असं काही प्रकार घडू नये, गावामध्ये शांतता राहावी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, यासाठी पोलीस प्रशासनाने त्या सदर शिक्षकाला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे सैन्य संयमाने राहावे आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्व अकोलेवासी यांनी काळजी घ्यायची.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.